सर्व कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावे. गैरहजर असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. काय कारवाई केली तुम्ही स्वतःवर ते सांगा आता.
अरे मी स्वतः जाऊन आलो ना साहेब.
नाही नाही, तुम्हाला स्वतःवर काय गोष्ट करता? मी तुमचं RTI टाकेल, मुवमेंट रजिस्टर बोलवील, तू इकडला CCTV बोलवील.
बोलवा ना.
तुम्ही आलेच नाही.
मी आलो ऑफिसला.
म्हणजे किती वाजता आले तुम्ही?
मी ऑफिसला आलो, नंतर साहेबाकडे गेलो.
किती वाजता आले? किती वाजता आले ते सांगा ना तुम्ही.
मित्रांनो, तुम्हाला ह्या
साहेबाची डेट घ्यायची होती.
बरं, साहेबाची डेट तुम्ही कोणती आहे, किती वाजता आले होते तुम्ही सांगा फक्त ऑफिसला.
व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, किती वाजताची ड्युटी आहे तुमची?
इथं मी 12 वाजता आलो.
तुमचे मत मांडा.
10:30. तशी ड्युटी नाही आहे, काल ऑफिस ठेवला होता.
अच्छा, म्हणजे ड्युटीच नाही करत तुम्ही?
ड्युटी करतो ना.
हा हा, मग तुमच्याकरता स्पेशल काही प्रोव्हिजन गव्हर्नमेंटने केली आहे का?
तसं नाही, मला साहेबाकडे जायचं होता ना डेट घ्यायला.
म्हणून तुम्ही 12 वाजता आले.
हो.
तर इकडल्या कंत्राटी याला त्रास देण्यात आला, त्याला नोकरीवरनं काढण्यात आलं, त्याचा पगार नाही मिळाला आणि पूर्ण पगार नाही मिळाला ना, तर माझं नाव राहुल पांडे आहे.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, लक्षात ठेवाली गोष्ट.
अशा व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कोणालाही कोणाचंही इथे जर हरासमेंट झालं.